नमस्कार मंडळी, आज आपण चाललोय टाका देवीला. हे बघा आपले चौघ जण आहो बोटीत. हे बघा आपली बोट आहे समोर. हे बघा पाच जण बसलोत बोटीत, अजून एक दोघ जण यावाच आहेत. हे बघा आपली बोट आलंय. हे बघा आकाश उभा आहे पहिलाच. हे बघा बाकीचे बसलेत, मयूरदा, विशुदा, हे आहे संकेत आणि एक सिद्धू. आपले खास माणसं आलीत लेट. काय रे विराज एवढा लेट? हे बघा आपली पब्लिक. पाच मिनिटात निघू आपण. निघलो आम्ही आता अर्ध्या तासात पोचू टाका देवीला.
इकडं
आपले पोरं बसले. ही बघा ही घेतली लाकडा. काय बोलता ही?
ही लाकडा ही लाकडा ही बना आता जा- जाता संपतील ती लाकडा.
वापरे बघतो, वापरे बघ, जास्त नाही, जवळ वापरे बघतोय लाकडा.
तो तवा हे जुने एकोणीसशे अठ्ठ्याण्णव सालचा तवा आणलाय.
हे बघा तवा बघा, हे बघा. आणि आताशी सुरुवात केलंय. काय म्हणणं आहे मग तुमचा पहिला पॅक आहे?
सध्या पहिलाच आहे, नंतर घे दुसरा.
नंतर रंग बघा, नंतर रंग बघा.
त्यांना त्यांना कामाला लाईटला लवकर जायचं आहे ना, म्हणून तिथे आता सुरुवात केलंय.
संकेत गाणी लाव. आता काय बोलतोस तू? आज भिजलाच पडलाच बोलते बोटींशी. काय झाला? चक्कर आली? मग काय झाला काय? पण टेन्शन आलाय कसला? तो बघा कासव देव आपला आशा कडक, आशा कडका जवळ पोचलो आपण. कडक आलाय आणि आपण नारळ फोडताव. संकेत ठाकूर आहेत नारळ फोडायसाठी खास मान ना संकेत ठाकूर ना. जय. एका झटक्यात फोडलाय नारळ.
येईल दहा पंधरा मिनिटात. गाडी शिकलो ना टू व्हीलर.
हे बघा समोर आहे मांडवा जेटी आणि इथं आहे आपली टाकादेवी. पोचलोय आपण, पाच मिनिटात पोचलो आलोय आपण टाकादेवीला.
खाली
आला.
माहिती का नाही घेतलं तू?
बघा आलो आपण आता सामान उतरवतो सगळा.
हे घ्या, हो घ्या. अर्धा बहुतेक सामान्य नंतर येताना येतो नंतर पलटी इलटी करा.
चिकन बघा, नाही तर तुम्ही अं, एक जण थांबा, दुसरा हाय.
नाही, नको चालून दिला तू तू बस, नंतर जा घेऊन मला, आम्ही उतरता इथं.
<laughs> पलटी करतच नाही तर
या कुऱ्यांच्या बाहेर शिवरी होते खतम.
हे लाशाच्यात घे. उतरलो आता आम्ही बोटींशी. बघ आमचं बोट चाललंय पाठी. बघा, सामान वावतान
नाही, कॅरेट नाही उचललं.
एकच घे काहीतरी. बघ, आपलं सामान ठेवलाय. घाण जाम झालं यंदा. लवकर आलोय आम्ही म्हणून घाण झाले चिकार. चला आता चाललोय आम्ही पाया पडायला.
नो पार्ट नो बॉल टाकशील त्याला फोडशील. हा बोल.
असे. पण पब्लिक आले इकडे बहुतेक.
हा कोको चावते रे सोना. काय
तुम्हाला पुढचा व्ह्यू दाखवतो. आता बोलते आमचा मित्र.
कसा आहे आता मित्र?
<laughs> कधी जर तुम्ही इथं आलात तर बघा, भारी व्ह्यू आहे.
घ्या. हा, त्याला दे थोडा थोडा दे सगळ्याला, हे करा, डिवाइड करा.
आपला अर्धा अर्धा घे. आपला प्रसाद हे ठेवलास की नाही संकेत प्रसाद? तू ठेवलास ना?
हो, ठेवले.
जरासा आपल्या याच्यात घ्यावाच ना.
बघा इकडे स्टिकनी गरवतात बहुतेक. बघूया काय भेटलाय काय ना. बघा स्टिक. हो बघा हा लागलाय बोलतो केंट. कायच नाही भेटला काय? केंट लागलेत फक्त. पहिल्यांदा झाले तिथं का आधी आलते? भेटते का इथं? हा मान दिलाय. टीमचा कॅप्टन आलाय.
हे बघ, ते इथं टाकायला पाहिजे तुका.
काय बोलतो कॅप्टन?
कॅप्टन कोल इकडे आहे या वर्षीचे.
मग त्यालाच मान द्यायला पाहिजे.
कॅप्टन आमची येत आहे.
टाका देवी की.
ते टोपात आहे ना चिकन बनवतो ते याच्यात. कसं सांग, उकडचा आणि हे टोपातलं आहे ना कशासाठी माहिती का, फ्राय
बघा आपली चूल पेटलंय.
अरे उकडल्या
करायसाठी.
फ्रायसाठी
बारका टोप धुचा.
म्हणजे हे टोप तुला भातासाठी रिकाम होईल
होईल.
टाक टाक सगळी टाक, टाक सगळी टाक.
हो, सगळी नको, बस बस.
आणि नंतर मग चिकन ना मग कुठं आहे मग?
तूच घे ना बनवाला. गेल्या वर्षी सारखा आपण बनवू घे.
हे टाक, मसाला टाक.
बनव बिस्मिल्ला बिस्मिल्ला बनव.
एकदा टाक आणि तर सोयाबीन टाक.
टाक आणि तो ह्यो पण टाक थोडा थोडा थोडा.
पोटे बोटे खोटे.
टाक सगळं टाक, प्लास्टिक टाक.
ह्यो कसला आहे?
नाही तुझ्याकडनं शिकलो का
आता रो जमते का चूल पेटवाला?
ही काय जळली पीठ ती आणि अरे चूल जळली म्हणतो.
जल्ली पीठ कुठं? चूल जल्ली काय?
टाकू नका, पेटेल ते पेटेल.
यो काय कॉर्न आहे.
मोबाईल पण टाकायचं का यो पाण्यात ह्याच्यात चुलीत?
अरे तुम्ही नुसते काय पिशव्याच पेटवतो म्हणून.
ए नाही घ्या. थांब की नको एकदम वास मार.
येतं वास त्या मारेल दे लाकडं ते प्लास्टिक आहे त्या येड्या.
आता रो टाकत नाही जलू तर दे.
कुठे गेला तो?
काय विराज कॉर्नफ्लोअर आहे काय?
यार पण घ्यायला पाहिजे जरा.
काय
म्हणजे बाकी टोपे आपलं उकड पण असेल ना.
त्याला मीठ मीठ बीठ टाकून दे जाणार, अंदाज नाही येणार याचा.
ह्याच्यात आता फ्राय करायला फक्त टोप खाली होईल ना, म्हणजे भाताला होईल, कालवून ठेवायचा आहे.
अरे हो फक्त कालून ठेवायचा आहे.
शेवटी नाही नाही का पण आता सुरुवात केलीच ना.
ते लांब ते द्या पोरीला.
जीवलग जीवाचा आमचं संकेत मामा जीवलग जीवाचा.
फेकू नको, ते असेल ती काय नाही त्याच्यात.
ठेवायचा ना.
हालत टाक, हालत टाक, हालत पडी बघ, ही बघ हालत. हे सांगा
तुझं पॉकेट कोणी उचललं ते फोडलेलं तुम्ही?
कुठला कसं कॉर्नफ्लॉवर का?
हा
मी नाही उचल, मी काय उचललाय.
हातातच होता तो.
साखर कशाला आणली साखर?
तुला साखर नाही,
आता म्हणले
साखर आणली, चहा बी पिऊन जाऊ असं आहे.
नको नको, उकड नाही ना करायचं.
साखर नाही, साखर नाही, तो खोबऱ्याचा केस आहे तो,
हे काय हे टाक, काय
काय ते
खोबऱ्याचा केस आहे तो,
टाकशील आता?
काय
मसाला आहे ना.
कालवण करायला लागेल. नाही
काय करायचे काय?
मी उकड नाही.
<laughs> मग काय या काय आहे?
मी टाकू काय लागला मग मी टाकू काय?
कॉर्नफ्लॉवर
फ्राय करायचं आहे का यो?
मीठ टाक आता जरासा टाक, एकदम नाही, ए तेवढा नाही, नाही नाही याच्यात असते ऑलरेडी
लागणार मग टाक आता आहे, टाक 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 टाक.
सवली हातावर टाकला.
मसाल्यात ते.
नाही टाक, थोडासा टाक.
मी तर मानला ह्यो.
नाही तेवढा नाही लागत.
नाही खार होईल, खार होईल, नको.
ए नको नको रुपये
अरे टाक, नाही राहणार त्याच्यात
नाही
ना असते,
मसाला असतो माहितीये, पण तेवढा नसते.
नको बस होईल ना, बरं खाणार नाही, कमी असला
तुम्ही टाका अख्खी पिशवी टाका,
नाही.
तरी चालेल.
टाकू तुम्ही.
टाक घे चल.
फेकायला लागेल नाही तर. फुकट खाली एवढं वीस जाईन.
कढई कुठे आहे ती कढई?
लावा रे टोप लावा त्याला.
ए तो तवा कुठे आहे?
तवा मग
तेल बाहेर जाता कामा नाही.
लाकडा बाबली कशी बरोबर आहे तेवढी मोजकी.
तेलाची पिशवी एकच आणले हो.
नाही नाही दोन आहे.
दोनही दोनही
येऊ टाकू
काय ते आहे?
डायरेक्ट तिथे देवीचा धाव मारा डायरेक्ट.
मी व्हायरल म्हणजे आता मला ऑर्डर घ्यायला लागतील जेवणाच्या.
गेल्या तुम्हीच बनवलेलास.
टाकत आहे काय?
बस बस, कॉर्नफ्लॉवरच टाक, खाशील नाही तर.
ये बघ अंडा टाक अंडा.
नाही. हा अंडा टाक, एक अंडा टाक.
अंडा पाहिजेच.
अंडा कुठे?
ते बघ इकडे दोन अंडी टाक.
एक दोन अंडी टाक. दोन एक दोन एक
एक नको, एकच टाक.
नाही दोन टाक.
नको तू सुट्ट एक
दोन टाक दोन. नाही नाही दोन टाक.
एवढं
मला एक
येऊ का दोन?
चिकन आहे,
टाक एक टाक.
दोन दोन.
सुट्ट रे द्या सगळं.
दोन घे.
आपण डोक्यावर
डोक्यावर.
<laughs>
त्या काय कच्ची टाकतो.
इकडे लाकडांचा कॉन्ट्रॅक्ट
अंडी अंडी अशी का टाकू धुतली नाही ती.
ए,
त्याला काय होते?
काय होते?
म्हणूनच होतो ना. काय माणूस असेल.
यो
यो मग बाकी तर मग जवळ नको.
हा मग बस घे चिकन तर होय.
यो चिकनला दे पहिला फोडणी.
अरे यो एक काम कर, यो जेवायला ठेव मग कलेजी आणि यो जेवायला ठेव डायरेक्ट.
हा
तुम्ही याच्यात पण चिकन टाकलं माहितीये कसलं माहितीये का? याच्यात पण अर्धी टाकली पिशवी कसली सांगा याची.
हो हो टाकलंय माहिती आहे.
नाही ते याने पण आणलंय
अरे
ते काय
बारक्याने
मयूर
बारक्याने पण आणलेले आहे.
तू का बारकी पण आणलाय.
तो आहे अजून एक किलो आहे चिकन, तो बस होईन तेवढा
तो एक किलो आहे.
होईल काय?
रसा.
हो
फेकू नका
आणि
याचा
धुवून घे, धुवून घे.
एवढा ये नको, जरासा टाक मग त्याच्यात.
घे बघ, याचा कर.
थांब थांब.
चिक्कार होईल चिकन.
शिकार झाला तो. याला उकड मी बनवते ती बघ, याच्यात टाक जरासा
कुठं तू
ए,
अजून तिखट.
कालची बेटे चुकड
मानाची काळजी तिथे टाक जरा खाला.
हे बघ, याच्यात टाक जरा.
कॉर्नफ्लॉवर टाक याच्यात.
हे डायरेक्ट नाही, असा कसा भुसतस काय?
अरे रे पाणी टाक, दगडाव ठेव.
कॉर्नफ्लॉवर टाक आणि मीठ टाका.
गेली ती आता डायरेक्ट जळली.
मीठ टाका, मीठ टाकायचं.
मीठ नाही.
ए तू टोपात तेल टाक,
चाकून बघ,
मसाला होईल.
आका टोपात तेल टाक.
चाकून बघ.
बघितला
बघितलंस काय?
हे धुवून याचे उकड बनवूया ना.
हे कॉर्नफ्लॉवर टाक.
हो.
ग सुरुवात झालंय. उक पहिली काय उकड आहे.
पाणी टाका त्याच्यात, करपला चिकन.
अरे पाणी टाक.
घातला जरा, घातला घातला जरा.
अरे
<laughs>
पाणी घे
अरे भारी चिकन टाकला अर्धी डायरेक्ट.
काय टाकला?
ना, होईल ते होईल, थांब ए.
काय हिंदू अंगा उल्या.
बस बस बस.
चिकन मध्ये लिंबू मार.
ए, याच्यात लिंबू टाक.
टाकला.
टाकला ना.
याच्यावर काय ठेवता?
ए घ्या घ्या, तो तवा घ्या, चला तवा घ्या, चला मी करते पटापट घ्या.
ये बी दे जराशी. हे भावजा बस
मी खायला वाजता संपल्यावर नंतर डबल मी आहे रामू बोला.
हे लसूण पण काय नाही काय?
लसण कांदरे आणायला पाहिजे.
अरे त्या काय घरी काम करायला आला
जरा उकळले होते नंतर मसाल्याला
मामा
दे वाटली त्यांना डिश दे,
टाकू मग.
रामू
त्यांना डिश दे, दे त्यांना एक एक लेग पीस.
कशाला वरती देऊ का?
हा दे डिश दे.
लेग पीस पाहिजे काय?
उभा मला
काढतो ते.
अरे मग काम नाही यार.
ए, घ्या रे घ्या.
घे
आला लसूण टाकलास का नाही याच्यात?
ए अजिंक्य
<laughs>
गारवा पिवायला इथं अजून. हाताला होईल ना आता.
आग पेटव.
हे घे याच्यात
ती विजले, ती जळलीच ना.
पाणी टाक,
कुठली नाही झाली ती
पाणी टाक.
अरे
वाटली. तो तवा कुठं आहे?
कशात पाणी पाहिजे?
याच्यात पाणी टाक.
अरे रुपया, अरे जग याच्या आता ढाकण असल.
हा
कोण बोलते? तो तवा द्या, तवा
बाकीचे कांदे दे ना कापता,
काय पाहिजे?
द्या, तो तवा द्या, तो
कांदा दे कापता.
टाकले हळद.
कुठं आहे रे कांदा?
तो तवा द्या.
कुठं आहे कांदा?
ये ये फ्राय नाही करायचं,
ह्यो बी डीप फ्राय
खर्रा आहे. नाही, कांदा कापायला
डीप फ्राय
डाळी याच्यात टाक, डीप फ्राय कर.
सॉरी
इथंच आहे.
तेल टाका आणि दाना सोडत राहा.
आला.
तेल टाक रे.
ए, तो पण लाव, चल आकाश इथे लाव.
घे चल, लाव ते खाली लाव.
लागल कसा ह्यो असा लागला आहे डायरेक्ट जळल सगळा.
तवा जवळ कर. नाही नाही, जवळ कर.
आता तुम्ही हे जवळ कसा करशील बस.
बस झाली.
तोच घे
बाटल्या खपतील मग.
हा, बस बस बस.
नको बाटली घे, ती रिकामी बाटली घे.
कांदा कापू
हो रिकामी
कापवला पाहिजे रे बाटली.
कसं कापू आता?
बाटली द्या.
नाही, टाकल्यांसाठी
चटणी
नाही तर चिकन नाही आपलं.
थांब, येऊ दे, थांब तिकडे.
टाक तो पण आता. पिशवी डायरेक्ट तिकडे देते ती.
आकाश येईल आपल्या रे.
काय काय पाहिजे?
इधर पिशवी दे तिकडे.
मीच बोललो का वाटण घेणार आहे मी, नंतर मला आठवणच नाही.
अरे मार घोट.
अरे मी तरी आठ वाजता याला मी फोन केला उठ याचे बाकी राह उरला उरण आलं तसाच आलोय. आंबे
आलास माझ्यावर.
ए, टोपरी कमी नाही कुठला?
हातात बटर घे. काय करायचं आहे?
हे बघ, बटाटे टाकायचे
हा ते परत धुव
<laughs>
हो, घे बटाटे घे.
ते परातीन घे.
डायरेक्ट अशी हा बटाटे धुवा ती.
नाही नाही, धुवायची असतात बटाटे रे.
धुवायला लागते, धुवायला लागते.
बापरे आकाश.
केमिकल असतं
बीच पण घे,
बटाटे
याच्या अगोदर काली.
बॅकसाईड बीच घे.
नको, ते परातीन घे.
घे.
हे घे बाजू.
जीवलग जीवाचा डा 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 डा.
ए बस.
टांगे पलटी.
हे
चला मंडळी, आपण आता निघलोय घरी जायला.
सामान राहिलेला रिटर्न गावात.
सगळा घेऊन चाललोय रिटर्न बोटीत. हे बघा आपली पब्लिक. चला रे. बघा आपली बोट, बघा आपली बोट लोटतात सगळी जरा, कारण बोट सुक्यावर पडलेली.
चला एकदमच आहे, एकदमच एकदमच कट्ट्यात कट्ट्यात कट्ट्यात. एक दोन
एक दम लागला, अजून एक दुसरा दम लावतान.
गणपती बाप्पा.
मोरया. <laughs>
धरमतर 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 ती गाडी पार करायला तिकडे. आता आता झाला रे इथं गेटवे गेटवे धरमतर उडी मारली आता चालला गेटवेला. बघा
काय पावते बघ, थोडीचे सो पुढं गेला उडीचे.
म्हणजे पुढे गेला म्हणजे स्पीड बघायचा.
मग
अथर्व जासूस याचा विक्रम होणार आहे विक्रम.
जासूस आहे, जासूस जासूस जासूस.
स्पीड बघायचा उडती पुढे आहे.
दमला दम. बघा दुसरी पब्लिक आली आपली.
एकेकाने चला.
मामा जीवला जीवाचा संकेत मामा जीवला जीवाचा.
दोन साथीदार आलं, त्यांना बसायचं आहे बोटीच्या छतावर, पण काय बोट चालू असल्याने बसता नाही येणार. <laughs> मंडळी, आपण आलो काशा आणि बघा आपले माणसं पावाला उतरतात. अरे मारा, कोण मारतय? जय बजरंग बली. हे बघा, दोघ जण उतरले पावाला. कसा वाटतंय? संकेत मार. तिकडे कुठे चाललं? हे बघा, एक जण अजून उतरलाय. डुब्बा. जय बजरंग बली. यो एक आहे तिसरा, यो एक चौथा. <laughs> अजून एक डुब्बा. काय दमलं? दमलो काय? नाही दमलो काय? मग उद्या वन्स मोर. बस, दमलं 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 दमलं. <laughs>
पाठीमागे पाठीमागे पाठी घे.
तर मंडळी, आपण आलोय आता आपल्या गावाखाली. तर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.